नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शरद पवारांसमोर माढ्यातील तिढा आणि रणजितसिंह मोहिते पाटलांचा भाजपा प्रवेश. परंतु मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले आहेत त्यांनी पटकन माझ्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ जरी मोठे असले तरी पण राजकारणातील बारकावे समजून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, माढ्यामधील तिढा अधिकच गुंतागुंतीचा बनत चाललेला आहे आणि ही राष्ट्रवादी पक्षासाठी खूप चिंतेची बाब आहे. माढा हा तसा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर आपण विचार केला तर हा एक विविध दिग्गज घराण्यांचा असलेला पक्ष आहे आणि त्यापैकीच एक घराणं म्हणजे मोहिते पाटलांचं घराणं आणि ते माढा मतदारसंघामध्ये येतं आणि तेथील विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीमधील बडे नेते. मित्रांनो, नुकत्याच बातम्या आल्या की त्यांचे सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटील हे कदाचित उद्या भाजपच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. अशा बातम्या येऊन धडकल्यानंतर मी जेव्हा माहिती काढायचा प्रयत्न केला तेव्हा याची बीजं नक्की कुठपासून सुरुवात झाली. मित्रांनो, हे बरेचसे मागून सुरुवात झालेली आहे. पवार आणि मोहिते कुटुंबामध्ये जे मतभेद सुरू झाले याचं जे कारण आहे ते बरेचसे पाठीमागं आहेत, परंतु तत्पूर्वी रणजितसिंह मोहिते पाटील हे नक्की कोण आहेत हे आपण जाणून घेऊया. रणजितसिंह मोहिते पाटील हे विजयसिंह मोहिते पाटील यांचे सुपुत्र आहेत. ते सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष आहेत. ते 2009 ते 2012 या कालावधीमध्ये राज्यसभेवरती खासदार पण होते. तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सगळ्यात पहिले प्रदेशाध्यक्ष होण्याचा मान रणजितसिंह मोहिते पाटील यांनाच आहे. परंतु 2012 पासून राजकीय विजनवासात असलेले रणजितसिंह मोहिते पाटील हे आपल्या राजकीय भविष्याची कारकीर्द घडवण्यासाठी आता भाजपवासी होणार आहेत. तर मित्रांनो, मी आधी म्हटल्याप्रमाणे Mohite patil आणि पवार कुटुंबीय यांच्यामध्ये मतभेद नक्की सुरुवात कुठे झाली? मित्रांनो, 2009ची निवडणूक आपल्या सर्व महाराष्ट्राला आठवतीये. 2009ला पवारसाहेब माढ्यामधून लढले आणि प्रचंड अशा 5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने माढ्यामधून निवडून आले. आणि त्यानंतर जी विधानसभा निवडणूक झाली त्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील हे तत्कालीन उपमुख्यमंत्री होते, त्यांना पंढरपूर मतदारसंघामधून पराभव पत्करावा लागला आणि असं बोललं जातं की तो पराभव तेथीलच काही राष्ट्रवादीच्या नेत्यांनी राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांना हाताशी धरून केलेला पराभव होता.
कदाचित तो पराभव विजयसिंह मोहिते पाटील यांच्या जिव्हारी लागला असावा. आणि मित्रांनो, नंतर 2014ला जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा विजयसिंह मोहिते पाटलांना माढ्याची उमेदवारी मिळाली, परंतु त्यावेळेस बऱ्याचशा जणांनी अंतर्गत विरोध करूनही आणि प्रचंड मोदीलाट असतानाही विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढ्याचा गड राखला आणि राष्ट्रवादीचा एक खासदार महाराष्ट्रामधून वाढवण्याचं श्रेय विजयसिंह मोहिते पाटलांना जातं. मित्रांनो, पुन्हा एकदा 2019ची निवडणूक आली आणि विजयसिंह मोहिते पाटलांना असं वाटत असावं की मला आता यावेळेस पण उमेदवारी मिळणार आहे, परंतु राष्ट्रवादीच्या ज्या दोन याद्या जाहीर झाल्या त्यामध्ये आणखी माढ्याची जागा जाहीर केलेली नाही आणि मधल्या काळामध्ये साधारण 6 महिन्यापूर्वी प्रभाकर देशमुख म्हणून राष्ट्रवादीचे तेथील जे नेते आहेत ते लोकसभेच्या तयारीला लागल्याचं मागील काही दिवसांपासून माढा येथील लोकांना दिसत होतं. आणि मग नंतर 4-5 महिने प्रभाकर देशमुख यांनी तयारी केल्यानंतर अचानक Jayant patil आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट झाली आणि जयंत पाटलांनी विजयसिंह मोहिते पाटलांना असं विचारलं की आपल्या माढा मतदारसंघामधून कोणीतरी ज्येष्ठ नेत्यांनी निवडणूक लढवायला हवी असं मला वाटतंय, तुमचं काय मत आहे? तेव्हा विजयसिंह मोहिते पाटलांनी असं सांगितलं की मी सिनियर नाहीये का, ज्येष्ठ नाहीये का? तर तेव्हा जयंत पाटलांनी जेव्हा शरद पवार साहेब स्वतः तेथून निवडणूक लढवू शकतील असं विजयसिंह मोहिते पाटलांना सांगितलं तेव्हा विजयसिंह मोहिते पाटलांनी माघार घेतली आणि सांगितलं की जर स्वतः शरद पवार साहेब लढणार असतील तर मी मतदारसंघावरचा माझा आग्रह सोडायला तयार आहे. त्याप्रमाणे पुढे बैठका झाल्या आणि त्या बैठकींमधून मग पवार साहेबांनी स्वतः असं जाहीर केलं की लोक आग्रह असतो मी माढा मतदारसंघामधून लढणार आहे. मित्रांनो, नंतरच्या काळामध्ये जेव्हा 2-3 सर्वे पवार साहेबांनी स्वतः केले आणि तेथील पक्षांतर्गत जे विविध नेते आहेत या सर्वांचं एकूण सर्वेमध्ये आल्यानंतर पवार साहेबांना ते सर्वे आपल्या विरोधात जात आहेत असं वाटलं, राष्ट्रवादी पक्षाच्या विरोधात जात आहेत असं वाटलं. त्यानंतर तेथील जे काही जातीय समीकरणं आहेत ते जातीय समीकरणं पण आपल्या पक्षाच्या विरोधातच जात आहेत असं जेव्हा वाटलं तेव्हा शरद पवार साहेबांनी तेथून माघार घेण्याचं ठरवलं आणि मग नंतर त्यांनी तसं जाहीरही केलं. परंतु मित्रांनो, या सर्व प्रकारामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांना कुठंतरी असुरक्षित वाटायला सुरुवात झाली आणि मग या असुरक्षिततेच्या भावनेमधून मग आपल्या येणाऱ्या पिढीचं भविष्य कसं घडवायचं, कारण प्रत्येक नेत्याला, प्रत्येक पित्याला ही चिंता असते की आपल्या पुढच्या पिढीचं नक्की काय होणार आणि सर्व नेते आपल्या पुढच्या पिढीची सोय करत असतात आणि तशाच प्रकारची सोय काही दिवसांपूर्वी राधाकृष्ण विखे पाटलांनी सुजय विखे पाटील यांना भाजपमध्ये पाठवून केली असावी आणि तीच सोय आता विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील यांना भाजपमध्ये पाठवून करत असावेत. कारण जेव्हा स्वतःच्या पक्षामध्येच पक्षांतर्गत भरपूर विरोध वाढलेला आहे, स्वतःची उमेदवारी जेव्हा महाराष्ट्रामधून फक्त 4 खासदार मोदी लाटेमध्ये राष्ट्रवादीचे निवडून आले आणि त्या 4 पैकी एक विजयसिंह मोहिते पाटील हे होते, अशा प्रतिकूल परिस्थितीतही ज्यांनी पक्षाचा झेंडा तेवत ठेवला त्यांची उमेदवारी जर पटकन जाहीर होत नसेल तर अस्वस्थता ही वाटणं साहजिक आहे. आणि मग कदाचित त्यामुळंच विजयसिंह मोहिते पाटील यांनी निर्णय घेतला असावा, कौटुंबिक निर्णय झाला असावा आणि रणजितसिंह मोहिते पाटील 2012 पासून जे राजकीय विजनवासामध्ये आहेत त्यांनी पुढील राजकीय कारकिर्दीसाठी भाजपमध्ये जाणे पसंत केलं असावं. मित्रांनो, माढा हा शरद पवारांसाठी स्वतःचा बालेकिल्ला होता, परंतु पक्षांतर्गत बंडाळीने, पक्षांतर्गत मतभेदांनी माढ्याचा तिढा अजूनच वाढलेला आहे. आणखी तिथली उमेदवारी जाहीर झालेली नाही. नक्की कोणाला उमेदवारी जाहीर होणार आहे ते येणाऱ्या काळामध्ये कळेलच. मी ही जी सर्व माहिती आपणास सांगत आहे ही सर्व माहिती बातम्यांचा आधार घेऊन सांगत आहे आणि बातम्यांच्या आधारेच मी हे सर्व वृत्त विश्लेषण करत आहे आणि या त्या बातम्यांचा हवाला देऊनच मी हे सांगत आहे की उद्या कदाचित रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यामुळंच आज मी विषय निवडला होता की माढ्याचा तिढा आणि रणजितसिंह मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश. आजच्या पुरतं इतकंच.